नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB today मध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आपण पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीबद्दल चर्चा करतोय. आता माझ्यासोबत आहेत माजी आमदार विलासजी लांडे पाटील. आमदार साहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
विलास लांडे पाटील हे महाराष्ट्राला परिचित आहेत. ते 2 टर्म आमदार होते. सुरुवातीला संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर ज्यावेळी हवेली मतदारसंघात होतो, जुना हवेली, त्यावेळेस नंतर 2009 मध्ये भोसरीचे प्रथम आमदार होण्याचा मानही त्यांच्याकडेच आहे. या शहराचे सर्वात तरुण महापौर म्हणूनही त्यांनी नोंद केलेली आहे. ती कारकीर्द सुद्धा फार त्यांची गाजलेली आहे. त्यांच्या सौभाग्यवती मोहिनीताई या सुद्धा महापौर होत्या. त्यांचे चिरंजीव नगरसेवक होते. त्यांचे बंधू, धाकटे बंधू ते सुद्धा नगरसेवक होते. अशा प्रकारे राजकीय परंपरा मोठी आहे. त्यांचे पिताश्री हे नगरपालिका ज्यावेळेस होती पिंपरी चिंचवडची त्यावेळेस नगरसेवक होते. म्हणजे अशी मोठी राजकीय परंपरा त्यांच्याकडे आहे. आणि पिंपरी चिंचवड शहरातील शरद पवार आणि अजित पवार यांचे खऱ्या अर्थाने कट्टर समर्थक, शागीर ज्याला म्हणतो आपण, ते कोण असतील तर विलास लांडे पाटील आहेत. पिंपरी चिंचवड शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेसची जी प्रचाराची धुरा आहे या निवडणुकीची, ती संपूर्ण प्रचाराची धुरा आजपासून विलास शेठ यांच्याकडे आहे. तुमचं सुरुवातीला अभिनंदन, तुम्ही प्रचार प्रमुख झालात.
धन्यवाद.
आता मला प्रश्न असा आहे त्यांना, या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची पूर्वी सत्ता होती 2017 पूर्वी, 17 ते 22 आणि 22 नंतर प्रशासकीय राजवट. आता कुठे निवडणूक होते? निवडणुकीला फक्त 5 दिवस मतदानाला अवधी आहे, 16ला निकाल आहे. आता नेमकं स्टेटस काय, राष्ट्रवादीची परिस्थिती काय? दादांनी 2-3 सभा घेतल्या, प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यातून जोरदार माहोल तयार झालाय. तुमचे अंदाज काय, तुमचं रिडिंग काय?
नाही, याच्यामध्ये तर पहिलं प्रथमतः PCB today मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो की तुम्ही आम्हाला या शहराच्या जडणघडणीसाठी जे जे काही महत्वाचे लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी जे माध्यम आहे त्यांचं पहिले प्रथमतः मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
आपण जो सांगितलं की खरी परिस्थिती काय आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादांच्या नेतृत्वाखाली 75 ते 80 सीट्स आमची 100% लागणार आहे.
क्या बात आहे, 75 ते 80.
100%.
कसं काय इतकं कॉन्फिडन्सली कसं सांगू शकतो तुम्ही?
का तर एकंदरीत परिस्थिती पाहिल्यानंतर 1992 ते 2017 पर्यंत जे केलेलं काम की प्रत्येक घरामध्ये त्या ठिकाणी अजितदादांचं काम आहे असं म्हणलं तर वावगं होणार नाही. कारण का की दादांनी 1991 ज्यावेळेस पहिले या बारामती लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले आणि 92ला ज्यावेळेस पुन्हा ते राज्याचे राज्यमंत्री झाले ना, आदरणीय शरद पवार मुख्यमंत्री झाले होते त्या काळामध्ये, आणि त्या काळातला मी नगरसेवक आणि महापौर म्हणून मला संधी मिळाली.
खऱ्या अर्थानं अजितदादा म्हणजे आपल्या स्वतःच्या मुलावरती एवढं प्रेम करत नाही एवढे या शहरावरती त्यांनी प्रेम केलेले याचे सिद्ध झालेले आहे. म्हणजे सकाळी 6 वाजता येऊन त्या ठिकाणी पाणी करणारा एखादा प्रकल्प, नक्की अडचण काय आहे, त्या ठिकाणी मान्यता मिळत नाही का, आणखीन काय काय परिस्थिती, तो प्रकल्प उभा राहिल्यानंतर त्या आजूबाजू लोकांना किती फायदा होईल, ही प्रकर्षाने त्या ठिकाणी जाण ठेवून काम करणारा नेता तो अजित पवार आहे. म्हणून मला ती खात्री आहे की आता नागरिक सुद्धा त्या ठिकाणी हवालदिल झाले की 2017 पासून जी परिस्थिती आता आपण पाहतो अत्यंत भयान अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
काय भयान परिस्थिती?
म्हणजे याच्यामध्ये तुम्ही बघा ना की तुमच्या याच्यामध्ये राज्य आयोगाची जी परीक्षा असते UPSC MPSC याच्यामध्ये, आता त्या परीक्षा पेपरमध्ये तो प्रश्न आला होता की महाराष्ट्रातल्या किती महानगरपालिका कर्जबाजारी आहे.
हा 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 अच्छा.
त्यामध्ये आपल्या म्हणजे ते प्रश्न होता, म्हणजे त्या याच्यामध्ये IAS IPS लोकांची जी परीक्षा असते स्पर्धा परीक्षा याच्यामध्ये, त्यामध्ये तो प्रश्न आला होता की नक्की काय परिस्थिती आहे.
हो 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 हो.
त्यांनी Pimpri Chinchwad महानगरपालिकेचं नाव त्या ठिकाणी लिहिलं होतं की ही त्या ठिकाणी कर्जबाजारी रोखी घेतलेली महानगरपालिका आहे.
अच्छा.
म्हणजे अशा खंडात श्रीमंत महानगरपालिका त्या काळात आम्ही काम केलं, 86 ते 92 जुनी माणसं काम करत होती. 92 नंतर आमच्या तरुण सहकारी आले, आम्ही सर्व पाहिलं आणि दादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना दादांनी घडवलेलं शहर आहे होय.
हम्म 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 हम्म.
म्हणजे या शहराला त्या ठिकाणी दृष्ट लागली ती 2017 नंतर लागली दृष्ट.
अच्छा, दृष्टी लागली.
कारण का नागरिकांना सुद्धा आता त्यांनी का त्यांच्या हातात सत्ता दिली हे नागरिकांना आता कळायला लागलं.
तर तुमचा अंदाज काय असेल? तुमचा काहीतरी अंदाज असेल ना, का लोक का तुम्हाला वैतागून त्यांच्याकडे का गेले?
नाही, आता हे लोकांना असं वाटलं की नाही एकदम छानपैकी चाललेलं आहे, मला केंद्रावरती शासनावरती काही बोलायचं नाही, महाराष्ट्र शासन किंवा केंद्र सरकारवरती मला काही बोलायचं नाही, मला जे बोलायचं या शहराच्या करदात्यांनी जो काही या ठिकाणी ही महानगरपालिका उभी केली की मला मोठं केलं, मी किती छान दिसते, मी लोकांची किती चांगल्या प्रकारे सुविधा करते, की ज्यावेळेस महानगरपालिका आतून बोलते आज की माझी किती चिरफाड चालू आहे, मी महापालिका बोलते म्हणून त्या ठिकाणी माझी परिस्थिती काय आहे, मला कोणीतरी काय पदराखाली घेतं का नाही, ही भावना त्या ठिकाणी त्या महापालिकेला आता बोलावं लागलंय.
हम्म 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 हम्म. हा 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 हा. मी महापालिका बोलते. हम्म हम्म हम्म.
नाहीतर जर समजा तुम्ही पुन्हा एकदा जर त्यांच्या ताब्यात दिली तर मग मी कोणाकडे भीक मागू.
अच्छा.
मी करदात्यांना त्या ठिकाणी कर्जात टाकून सुद्धा त्याच्यावरती परत आणखीन कर डबल लावला तर आमचा नागरिक सुद्धा बुडला जाईल, त्या ठिकाणी तो देश धडीला लागेल. हे त्या महापालिकेच्या तिला स्वतःला वाटतं की आता त्या नागरिकांना वाचवलं पाहिजे की त्यांचा कर रूपी जो पैसा होता तो डबल कर जर समजा त्याच्यावर बसला जिजिया कर, तर मग त्या करदात्यांनी पुढे जायचं.
हम्म हम्म हम्म. करणार काय? हम्म हम्म.
ही परिस्थिती त्या ठिकाणी आता त्या महापालिका, मी जे महापालिका बोलते तिला ते वाटायला लागलं की आता कोण आहे, तर माझा एकच त्या ठिकाणी काम करण्यात आहे, तो अजित पवार आहे, तो अजित पवार त्यातनं बाहेर काढल, अशी त्या महापालिकेला आता ती
महापालिकेची भावना आहे अशी.
आता महापालिकेची भावना झाली.
मला एक सांगा, अजित पवारांची पहिली प्रेस कॉन्फरन्स, त्यांनी तिथे धो धो आरोप केले, 60,000 कोटी मधले 40,000 कोटीची कोणती कामं केली ती मला दाखवा, स्मार्ट सिटीज भ्रष्टाचार, कुत्र्याच्या नसबंदीत भ्रष्टाचार, त्यांनी सगळी ती यादी वाचली 13-15 चौकात. कालची पिंपरीतली, वाल्हेकरवाडीतल्या प्राधिकरणातल्या या 2-3 सभा झाल्या, त्या सभांमधूनही ते तुटून पडले. अजित पवार भाजपवरती इतके धो धो आरोप करतायत, सगळे पुरावे देत आहेत, पण प्रश्न असा पडतो की राष्ट्रवादी स्थानिक मंडळी त्या विषयावरती पुढे बोलत का नाही, नेमकं कारण काय?
नाही नाही, बोलत असं नाही काय की आता त्याच्यामध्ये सुद्धा जे बोलणारे होते, जे न बोलणारे होते त्या ठिकाणी ही परिस्थिती या ठिकाणी मग मिळीजुली बघत होती त्याच्यामध्ये, मग त्यातले सगळे तिकडे गेले, गेले ते कावळे, राहिले ते मावळे आहेत आता.
अच्छा. मावळे.
आणि ते मावळे जे आहेत ना ते प्रामाणिक त्या ठिकाणी या महानगरपालिकेला वाचवण्यासाठी सर्व नागरिकांना मनापासून त्यांना दंडवत घालतात की आता तुमच्या हातामध्ये ही माझी महापालिका ठेवायची का, आम्हाला परत त्या कर रुपये याच्यामध्ये लोटायचं, हे त्या ठिकाणी आता या नागरिकांच्या हातामध्ये राहिलेले आता.
देशाजवळ लावायचं. पुढारी बोलत का नाही? आम्हाला प्रश्न असा पडतो की दादा एवढं अशी तलवारीला धार लावून तलवार फिरवतायत,
आता दादा बोलतात ना, दादाच्या बोलण्यामध्ये जी ताकद आहे ती ताकद नागरिकांनी आता निर्माण करावी.
तुम्ही काय करणार?
मग आम्ही ते सांगतो ना, आम्ही लोकांना जाऊन सांगतोय की महानगरपालिका किती अशा खंडातील श्रीमंत होती, आज काय झालंय, कर्जबाजारी झालेली, किती मोठा भ्रष्टाचार आहे.
कर्जबाजारी झाले.
मी कुत्र्याची नसबंदी सुद्धा तुम्ही कमी पडलात, मी काय कोणत्या कोणत्या याच्यामध्ये तुम्ही काय केले, कचऱ्यामध्ये किंवा झाडूवाल्यामध्ये सुद्धा नाही, तिथं त्या ठिकाणी जर असेल तर ही जनता काय डोळे झाकलेली का जनतेने? जनतेने आता उघडे डोळे ठेवून येणारी 15 तारखेची जी काही निवडणूक आहे त्याच्यावरती खऱ्या अर्थाने त्यांनी आता आपली ही घरातली निवडणूक आहे, माझ्या घरातच त्या ठिकाणी आता हे चोर घुसलेले आहेत, ते दुरुस्त करण्यासाठी आपण घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबावं, हीच विनंती माझ्यासारखा कार्यकर्ता करत, माझ्या दुसरं काही करू शकत नाही.
दादा, कालच्या भाषणामध्ये दादांनी उल्लेख केला सगळं पाडावातला हा भ्रष्टाचाराचा आका आता आपल्याला संपायचा. कोण आका हो नेमकं
नाही, आता आका तर खूप आहे तिथं, 1 2 3 4 असे काही प्रमुख आका आहेत.
काय आहे का तुमच्या डोळ्यासमोर आहेत का? म्हणजे
आता कितीतरी लोकांना माहिती आहे ना,
<laughs> मला प्रश्न असा, तुमच्या डोळ्यासमोर पण कोण आका? जनतेला, सामान्य जनतेला काय समजणार कोण आका?
आता लोकांना आका हा माहिती झाला तर त्या ठिकाणी आता लोक 15 तारखेला बटन दाबणार आहे.
तर तुम्ही सांगायला काय घाबरताय मंडळी?
मी घाबरत नाही.
<laughs> मग काय?
आका ज्या याच्यातनं असेल ते निष्पन्न होईल त्या ठिकाणी, मग आका समोर येईल.
मला राष्ट्रवादीच्या मंडळीचे हित मी समजत नाहीये. भाजपकडून धो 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 भाजपकडून राष्ट्रवादीवर आरोप केले जातात, धुतलं जातं नेत्यांना.
नाही, आता एक पाहिलं ना,
काल बावनकुळेंनी स्पष्ट सांगितलं की दादा मागचं पान उलटायला लावू नका. चंद्रकांत पाटील सांगतायत की न्यायालयातली 70,000 कोटीची केस अजून जिवंत आहे. तिकडं आशिष शेलार सांगतायत की राष्ट्रवादी दादा तुम्हाला स्वातंत्र्य सावरकरांचे विचार मान्य करावे लागतील. म्हणजे अजित पवारांना सगळ्या बाजूनी भाजपवाले घेरतायत, त्यावेळी तुम्ही मंडळी म्हणजे मावळे काय करतायत?
नाही, आम्ही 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 मावळे जे आहेत ना तिथे आम्ही इथं खिंड लढवतोय आज.
तुमच्या तलवारी व्यायाम केल्यात.
दादांच्या नेतृत्वाखाली मी खिंड लढवतोय. वरच्या लेवलला शासन दरबारचे लोक बोलत असतील, त्यांना त्या ठिकाणी काही बोलून मत मिळवायचे असतील, पण स्थानिकांची जी काही जाण आहे, जे प्रश्नांचे अत्यंत उकल त्या ठिकाणी ज्याला माहिती आहे तो अजित पवार आहे. त्यांना काय माहिती असणार आहे त्या नेत्यांना? महाराष्ट्रातल्या नेत्यांना इथं या शहरामध्ये काय चाललंय काय माहिती आहे का? म्हणजे घरकुल सारखं मोठा प्रकल्प आणणारा कोण? शरद पवार, अजित दादा त्या काळामध्ये जवाहरलाल नेहरू नॅशनल मिशनच्या माध्यमातून किती गरिबांना घर मिळालेली आहेत, सरळ त्याच्यामध्ये आहे.
13,000 घराणा
जवाहरलाल नेहरू नॅशनल मिशनच्या माध्यमातून आज JRD टाटाचा मोठा दुमजली उड्डाणपूल झालाय.
JNRM. हा, उड्डाणपूल झाला, बरोबर.
किती कामं तुम्हाला सांगता येतील? त्यांनी कोणतं काम केलं नाही? 17 ते 1 22 मध्ये, 17 ते 22, 22 नंतर प्रशासन होतं, प्रशासन होतं त्यांचंच.
22, 17 ते 22 त्यांचं बरोबर.
काय काम झालं सांगा ना. लक्ष्मण जगताप, आम्ही काम करतो अजितदादांना सांगून त्यावेळेस लक्ष्मण जगताप गेले, गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या माणसाबद्दल चांगलंच बोलावं, वाईट कधी बोलू नये.
नाही ते तर आहेत प्रश्न.
पण नंतरच्या काळामध्ये काय परिस्थिती आज? अत्यंत भयान अशी परिस्थिती आहे. सर्व नागरिक त्या ठिकाणी फक्त असे गप बसलेले आहेत आणि ते आता वेळ आलेली 2015ला की आता हे खऱ्या अर्थानं या प्रवृत्तीला गाडायचं असेल तर घड्याळच पुन्हा एकदा सक्षम त्या ठिकाणी या शहरामध्ये वाचवण्याचं काम करणार आहे, दुसरं कोणी करणार नाही याची मला पूर्ण खात्री झालेली आहे.
तुमचे प्रचाराचे मुख्य मुद्दे काय राहणार आता याच्यामध्ये? तुम्ही प्रचार आपण काही गोष्टी करतो की रस्ता, पाणी, लाईट, डीपी, SRA, हे कुदळवाडी प्रकरण, हे सगळे हे ते प्रचाराचे आता पुढचे 4-5 दिवस आले. शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचा प्रचार तुम्ही कोणत्या मुद्द्यावरती भर देणार?
महापालिका वाचली पाहिजे. जर महापालिका परत त्यांच्या ताब्यात गेली तर ती विकून खाल्ल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री त्या ठिकाणी नागरिकांना पटायला लागलेली.
हे महापालिका विकून खातील.
हा, ही महापालिका विकून खातील हे नागरिकांना पटायला लागलेले आहे. त्यामुळे आता नागरिक सावध झालेले आहेत.
आपण तरी सुद्धा लोक म्हणतायत राव, इथं भाजपचे 4-4 आमदार आहेत, 4 आमदारांची ताकद, देवेंद्र फडणवीसांची ताकद, बाकी भाजपचे मंत्री पण इथं धावून येत आहेत, त्यांची मदत आहे. ते म्हणतात आम्ही न्यायालय आम्ही केलं, पोलीस कमिशनरेट आम्ही इथं आणलं, स्मार्ट सिटीमध्ये इथं सिमेंटचे रस्ते केले, स्मार्ट सिटीमध्ये सीसी कॅमेरे बसवले. त्यांच्याकडे यादी मोठी आहे. भक्तिशक्ती उड्डाण पूल केला. तुमच्या काळात काय झालं असं?
आमच्या काळामध्ये निस्वार्थीपणे काम करणारा अजितदादा त्या ठिकाणी पैसे वाचून शासनाची खऱ्या अर्थानं कोणती मदत न घेता अशा खंडातली श्रीमंत महानगरपालिका म्हणून त्याची ठेवी, त्याच्या रोखे सगळे काही काही काढले नाही, पण ठेवी सर्वात जास्त होत्या, उत्पन्न चांगलं होतं. आज काय मला सांगा ना, तुम्ही रोखे काढले, तुम्ही कर्जबाजारी केलं, काय नक्की केलं, कोणता प्रकल्प मोठा आणला ते तरी सांगाव ना.
बरोबर.
एखादा तरी प्रकल्प आणला त्यांनी सांगावं की हा प्रकल्प आम्ही मोठा आणलेला आहे. कोणता आणलाय प्रकल्प सांगावा एखादा. जवाहरलाल नेहरू नॅशनल याच्यातनं अनेक प्रकल्प केले, उड्डाणपूल, ग्रेट सेपरेटर, तुम्हाला काटेपिंपळेसारखा एक मोठा चांगल्या प्रकारे गार्डन केलेले आहे, ते नॅशनलाइज त्या ठिकाणी इंटरनॅशनल
स्टँडर्डचं काय?
त्या स्टँडर्डचं ते गार्डन केलेले आहे. असे कितीतरी उद्यानं पाहायला मिळतील, कितीतरी संस्था शाळा सुद्धा चांगल्या केलेल्या पाहता येईल. म्हणजे मोठे रस्ते सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा मग यांनी कोणतं काम केलं एखादं सांगावं ना, कोणतं काम केलं यांनी,
तुम्ही 40,000 कोटीचा तुमचा हिशोब तुम्ही मागताय, पण ते एक ओळीने त्याच्यावरती बोलत नाहीयेत.
का बोलत नाही? मग चोऱ्या केलेल्या आहेत त्यांनी, दरोडे टाकलेले आहेत,
याचा अर्थ काय घ्यायचा? तुमचे लोक काय करत होते त्यावेळेस? मग राष्ट्रवादीचे लोक 9 वर्ष काय करत होते? लोकांच्या मनात हा प्रश्न निर्माण होतो की राष्ट्रवादीची मंडळींनी केलं काय, विरोध का नाही केला?
तेच गेले ना तिकडं आता.
<laughs> म्हणजे ज्यांनी विचारायचं तेच गेले.
त्यांनी आमच्या अजितदादांना कुठेतरी गाळ ठेवलं, दादांनी त्यांच्यावरती भोळेपणाने विश्वास ठेवला. दादा हा हळवा माणूस आहे, प्रेम करणार आहे, कार्यकर्त्याला जीव लावणार आहे, तो कोणत्या जातीचा आहे कोणत्या पातीचा कधी बघितलं नाही त्या बिचाऱ्यांनी, पण तो त्या ठिकाणी प्रामाणिकपणे लोकांची सेवा करायचा. नगरसेवकांनी काम सांगितलं, महापौरांनी काम सांगितलं, अध्यक्षांनी काम सांगितलं, ते लगेच करायचं.
बरोबर.
हे काय सर्वसामान्य नागरिकाला माहित नाही का? एक आपला जीवाचा माणूस असणार कोण आहे तो अजित पवार. मी काय त्यांची इथे काही उचल घेऊन बोलायला नाही आलेलो, परंतु आम्ही अनेक वर्षी त्यांच्या बरोबर, मी पहिल्यापासून त्यांच्याच बरोबर आहे. पण ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर ही महापालिका त्यांना वाटतं म्हणजे त्यांचा मुलगा पार्थ पवार असेल की जय पवार, त्यांच्यापेक्षा जास्त या शहरावरती प्रेम केलेला अजित पवार, या शहरातल्या महापालिकेला एक चांगल्या प्रकारे बारसं धरून त्या ठिकाणी काम करणं कोणतो अजित पवार आहे हो. त्यापेक्षा दुसरं काय सांगणार?
नाही, तुमचं खरं आहे ते.
मी कोणत्या व्यापाऱ्याला, कामगाराला, दीन दलितांना कुठे त्या ठिकाणी कधी वेठीस धरलं नाही. दादांनी चांगलं काम केलं, सर्वांना समान न्याय दिलेला आहे.
हो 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 हो.
आज काय केलं सांगा ना, कोणता इथं मोठा हे काम झालेलं आहे. जी मेट्रो चाललेली आहे ती मेट्रो सुद्धा दादांच्या माध्यमातून सुद्धा आता नवीन ती स्टेशन घेतलीत निगडीपर्यंत.
हा हा.
म्हणजे तुम्ही नक्की काय केलेले आहे? तुम्हाला नाशिक फाटा ते चाकणचा तुम्हाला रस्ता करता आला नाही, अशी किती कामं सांगता येईल तुम्हाला. आज हिंजवडी सारख्या ठिकाणी सुद्धा पाहतो आपण, कुठंच नाही.
हिंजवडी वाहतूक ट्रॅफिक
या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आम्हाला पूर्णपणे खात्री झाली की आता नागरिकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली 100%.
नागरिकांनी हातात घेतली, काय परिणाम काय दिसतो?
त्यांनी किती पैसे वाटू द्या,
पैसे वाटायला सुरुवात केली,
होणार 100%. त्यांना ते तेवढंच येतात, दुसरं साधन काहीच नाही. आता
पण लोकशाहीमध्ये असे मतं विकत घेता येत नाही.
सर्व ठिकाणी चालू आहे. आता कोण घेते काय घेते, पण याच्यावरती सर्रासपणे त्या ठिकाणी लोक चर्चा करतात.
का भाव फुटला? काय भाव फुटला?
आता भाव त्या ठिकाणी लोक सांगतील हळूहळू तुम्हाला येऊन, पण भाव मोठा फुटलेला आहे.
तुम्ही वाटत नाही का?
काय कारण आहे? आमचा दादा त्या ठिकाणी अजित दादांचं काम प्रामाणिक आहे आणि हे नंबर 1चं सोनं आहे, ते या शहरासाठी त्याचा वापर करून घ्यावा नागरिकांनी, एवढंच फक्त त्या ठिकाणी.
बावन कशी सोना.
एकदम बावन कशी सोनं आहे ते पुढेही त्या विचाराला लाग नाही. त्यांनी या शहरावरती चांगल्या प्रकारे प्रेम केलंय म्हणून आम्ही ते सांगतोय.
अहो, मला दुसरे सांगा शेवटी याच्यामध्ये, आता अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत. काल बावनकुळे एका भाषणामध्ये म्हटले की अजित पवार महेश लांडगेंवरती टीका करतायत, म्हणजे दादांची उंची फार मोठी आहे, त्यांनी खाली येऊ नये. थोडक्यामध्ये महेश लांडगेंची अजितदादांच्या बरोबर तुलना केली जाते, दोन दादामध्ये लढाई वगैरे वगैरे. तुम्हाला ही योग्य वाटते?
नाही, त्याच्यावरती मला काही बोलायचंच नाही, त्याच्यावर काही बोलणारच नाही मी काहीच
म्हणजे मला समजायला मार्ग नाही. उपमुख्यमंत्री ते त्या संपूर्ण शहराच्या प्रश्नावरती बोलताना ते समोर समोर ते मला वाटतं आमदार महेश लांडगे दिसतात समोर. आणि आता भाजपवाल्यांनी अशी एक तुलना सुरू केलेली आहे, त्याच्यामुळे तो विषय ठीक आहे, तुम्ही तो बोलत नाहीये. कुदळवाडी कारवाईचं प्रकरण जे आहे त्या विषयावरती ह्या निवडणुकीमध्ये चर्चा व्हायला पाहिजे, जा विचारायला पाहिजे होता, तो पण विचारला जात नाही.
नाही. त्याच्यामध्ये जर समजा पाहिलं ना तर खरं पाहिलं तर आमच्या बहुजनावरती अन्याय झालेला आहे. म्हणजे मुस्लिम समाज किती होता तर बोटामधून इतकी मुस्लिम समाज तिथं होता, पण आमच्या 18 पगड जातीचे जे होते त्याच लोकांना त्या ठिकाणी खूप मोठा त्रास झाला.
काय त्रास झाला?
म्हणजे 2-2 3-3 गुंठ्यामध्ये त्यांचं असतं वर्कशॉप, ते सुद्धा टोटल त्या ठिकाणी डिमॉलिश केलं आणि त्यांच्या मशिनरी खूप करोडोंनी त्यांचं नुकसान झालं. ती लोक मात्र खूप म्हणजे त्यांचं पूर्णपणे सगळ्यांची घरं बसलेली आज.
सर, आमदार सांगतात तिथे सगळं बांगलादेशी होता, पाकिस्तान झाला होता.
नाही माहित नाही, त्याच्यावरती एकही बांगलादेशी दिसला नाही आणि एकही पाकिस्तानी दिसला नाही आम्हाला. तर ऐकायला आलं नाही आणि कुठं अटक झालेली पाहिली नाही आम्ही, त्यामुळे तो प्रश्न त्याच्यावरती येत नाही. पण हे जे सर्वसामान्य जनतेवरती त्या ठिकाणी जी छोटे मोठे वर्कशॉप वाले होते ना, त्यांची यादी काढा महानगरपालिकेमध्ये, ती लोक किती आहेत, 900 950 लोक होती. त्या लोकांची आज परिस्थिती खूप खराब आहे. राजकारण म्हणून बोलत नाही, पण ती परिस्थिती त्या ठिकाणी, राजकारण आज आहे उद्या नाही, परंतु जी परिस्थिती आहे ना ती परिस्थिती अत्यंत खराब आहे. त्यांचं पुनर्जीवन त्यांनी करावं, त्यांना खऱ्या अर्थाने कुठंतरी हे होईल की बुवा ते आम्हाला काहीतरी न्याय मिळाला, असे आम्ही दादांनाही सांगितलेलं आहे. हा सांगितलं आम्ही ते.
अच्छा, सांगितलं तसं.
तुमच्या शहर विकास आराखडा डेव्हलपमेंट प्लॅन त्याबद्दल भाजपच्या 4 पैकी 3 आमदारांनी विधिमंडळात तो प्रश्न उपस्थित केला, तो आराखडा रद्द करावा म्हणून. तुमचं काय मत पडतं? तुम्ही पण आमदार होतो.
नाही, रद्द करा, रद्द करू नका, त्याच्यामध्ये त्यांना विचारणं घेतलं नसेल म्हणून तो रद्द करा म्हणले असतील.
अच्छा, असं असं
असं असेल काहीतरी. कोणाची जागा जास्त असेल, कोणाची जागा कमी असेल, त्या जागेबरोबर असं काय असू शकतं ते असू शकतं ते.
अच्छा, हे कारण असू शकतं. हे गणित तुम्हाला जास्त माहिती आहे. प्रशासकीय राजवट 4 वर्षाची आहे, तुम्ही कशी पाहता यापूर्वी?
सगळ्यात वाईट, सगळ्यात वाईट, सगळ्यात मोठा भ्रष्टाचार ह्या प्रशासनाच्या काळात झाला.
काय वाईट, काय उदाहरण सांगू शकता तुम्ही?
त्यांची म्हणजे मला हे कळत नाही की एखादं काम असेल 100 कोटीचं तर ते 200 कोटी वाढून घ्यायचे.
अरे बाप, 200 कोटी.
अच्छा, आता त्याची चौकशी झालीच पाहिजे हो खरं, त्याशिवाय ते गत्यंतर नाही. चौकशी होत नाही तर पण त्यांना तसं ते मोकळं रान झालं होतं. आणि सगळ्यांनी म्हणजे जे काही प्रशासनातले अधिकारी होते त्या लोकांनी मात्र पूर्णपणे हात स्वच्छ करून घेतले त्यांचे, एकदम पटापट, एकदम जोरात.
हात धुवून घेतले सगळे, वाहत्या गंगेत हात धुवून घेतले. मग यांच्यावर कारवाई कोण करणार हो?
म्हणजे आता ते ठरवतील काय, आता ज्यावेळेस महानगरपालिका आमचे नागरिक आमच्या हातामध्ये देतील तेव्हा चौकशी सुरू होईल त्यांची.
अच्छा, त्यावर चौकशी.
हा, राष्ट्रवादीमध्ये आले ना सत्ता की या सगळ्यांची चौकशी होणार आहे.
हो, शहरामध्ये हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असा एक प्रचाराचा एक मोड तो तयार करतो भाजप तयार करतो. त्याच्यामध्ये तुम्ही हे सगळे जे भ्रष्टाचाराचे मुद्दे मांडताय त्याच्यामध्ये, पण भाजप त्यांना एक ओळीचंही उत्तर देत नाही.
बरं,
उलट ते हिंदू मुस्लिम या ट्रॅकवरती तो प्रचार नेमका आणताय.
आता मला त्या हिंदू मुस्लिमवरती बोलायचं नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं असणारं हे पुण्यभूमी आहे, आमचं पुणे जिल्हा, आणि धर्मवीर संभाजी महाराजांची समाधी असताना आमचं तुळापूर जिल्ह्यातच. आता हिंदू मुस्लिम याच्यामध्ये हिंदुत्व हिंदुत्व, मी सुद्धा हिंदू आहे, पण या शहरामध्ये दाढी करणारा नावे तो मुसलमान आहे.
बरोबर.
चिकन मटनच्या दुकानात गेला की तो मुसलमानच कट करून देतो. अनेक असे आहेत की जे काही सुधारकाम करणारे आहेत ते सुद्धा मुसलमान आहेत. स्क्रॅपवाले मुसलमान आहेत. टॉप लेवलचा अधिकारी सुद्धा मुसलमान आहे.
बरोबर.
आता एक कीर्तनकार होता एक, आता काल एक कीर्तन झालं आमच्याकडं, तर तो हरिभक्त परायण कबीर महाराज आत्तार शिवापूरचा आहे.
क्या बात, छान.
ते म्हणला मी मुस्लिम आहे, पण म्हणला तुम्ही आम्हाला बोलवलंय तर मी छत्रपती शिवाजी महाराजांचं धर्मवीर संभाजी महाराजांच्या याच्यावरती मी किती तास बोलू शकतो.
म्हणजे तो सुद्धा शिवापूरला राहणारा हरिभक्त परायण कबीर महाराज आतार, त्याचं आमदार सुनील शेळकेच्या तिथे परवा कीर्तन झालं आणि काल माझ्या इथे कीर्तन झालं भोसरीमध्ये, आमच्याकडे कीर्तन होतं, सप्ताह चालू आहे तिथं.
हो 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 मोठा कार्यक्रम. बर बर
म्हणजे सर्व त्या ठिकाणी मग ह्यांनी कुठं जायचं? मग एक तर त्यांना पाकिस्तानला पाठवा ना. आपण सगळे चांगल्या प्रकारे राहू शकतो, आमचं हे म्हणणं आहे, बाकी काहीच नाही. पण हिंदुत्व म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक जण जर समजा असं करायला लागलं तर आम्ही काय करायचं? मी हिंदू आहे.
चुकीचा प्रचारच चुकीचा आहे म्हणून तो अशा प्रकारे
आणि 25 वर्षापूर्वी मी राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाचं नाव त्या ठिकाणी राजमाता दिलं की ज्या राजमाताने राजाला घडवलेलं आहे आणि त्या राजमातेचा नातू सुद्धा किती मोठा हिंदुत्ववादी त्या ठिकाणी आपल्याला माहित नाही का?
काय प्रश्न आहे.
आम्ही आमच्या इथे इथं कोण आहे?
छत्रपतींच्या सैन्यामध्ये जे त्यांचे बरेचसे सेनापती मुस्लिम होते, उगीच हिंदू मुस्लिम करण्यात तसा काय करणार?
18 पगड जाती हा सगळे सगळे होते ना, या असं होतं, त्याच्यावरती काय बोलण्याचा अर्थ नाही.
तुम्ही आता प्रचार प्रमुख झालात, संपूर्ण शहराच्या प्रचाराची धुरा तुमच्याकडे आहे, तुम्ही प्रचाराला दिशा कशी देणार?
जे बरोबर नाही. आता कसं आहे की दिशा देण्याचे राहिले थोडे वेळ आता आमचे अवधी 4-5 दिवस, 13 तारखेवर नंतर 13 सगळं ते हे होतील.
4-5 दिवस.
पण जेवढ्या काय आम्हाला प्रचार सभा घेता येईल किंवा आमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या पण जाता येईल, आमचा प्रत्येक उमेदवार त्या ठिकाणी घराघरामध्ये गेलेला आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स आम्हाला चांगला आहे की आता तुम्ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी ही महापालिका वाचवण्यासाठी अजितदादांनी जे कष्ट घेतले ते पुन्हा एकदा अजितदादांच्या हातात द्यायचेच असं ज्यावेळेस उमेदवार नागरिक सांगतात त्यावेळेस आमचा उमेदवार म्हणतो आम्हाला वातावरण चांगले, लोक चांगले बोलायला लागले. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की 75 ते 80 सीट आम्हाला मिळते.
भाजपवाले म्हणतात आपकी बार 100 पार, ते तर आता 125 पण म्हणायला लागले. मग तुम्हाला काय
आम्हाला नागरिकांच्या वरती पूर्णपणे विश्वास आहे. नागरिकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली का तर अजितदादांनी केलेलं काम, त्या कामाची पावती अजितदादांना या शहरातले नागरिक 100% देतील याची खात्री मला झालेली आहे.
परिवर्तन अटळ आहे.
100%.
ओव्हरऑल आपण जर पाहिलं या शहरातले सर्वात मुरब्बी कसलेले नेते कोण आहेत ते विलास शेठ. विलास शेठ सांगतायत, माजी आमदार विलास शेठ सांगतायत या शहरामध्ये यावेळेस परिवर्तन अटळ आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रचार हा कोणत्या दिशेने चालला आहे, कशा पद्धतीने जायला पाहिजे, तो जातीयवादावरती जाता कामा नये, त्यांच्याकडे प्रामाणिक भावना आहे, क्रम आहे. आणि अजितदादांनी जे जे आरोप केलेले आहेत भाजपवरती त्याचा एकही आरोपाचा ते खुलासा करत नाही, भाजपवाले खुलासा करत नाही. याचाच अर्थ त्या आरोपामध्ये कुठेतरी तथ्य आहे. जर एका जरी आरोपाचा त्यांनी खुलासा केला तर बाकी सगळं अंगलट येऊ शकतं प्रकरण, म्हणून कदाचित ते खुलासा करत नसावेत असाही पण एक अंदाज आहे.
आमदार साहेबांनी एक सांगितलंय की हे पुन्हा जर महापालिका यांच्या ताब्यात गेली तर ती हे महापालिका विकून खातील. हा फार गंभीर मुद्दा त्यांनी उपस्थित केला. थोडक्यात महापालिका कर्जबाजारी आहे. पुढच्या काळामध्ये जर पुन्हा सत्ता तिकडे गेली तर ते महापालिका विकून खातील, कर्जबाजारी त्याच्या पुढची म्हणजे परिस्थिती राहू शकते. म्हणून त्यांची तळमळ आहे, महापालिका वाचवा ही त्यांची टॅगलाईन आहे आणि त्या टॅगलाईनवरती पुढचे 4-5 दिवस हा प्रचार सुरू राहणार आहे, असे एकंदरीत आता त्यांच्या सांगण्याचा मुद्दा आहे. या पुढच्या काळामध्ये विलास, तुमच्या प्रचार प्रमुख पदाच्या काळामध्ये ह्या महापालिकेत राष्ट्रवादीची सत्ता येऊ शकते?
100%.
100%. तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.